महाराष्ट्रातील महायुती सरकारमधील राजकीय तणाव आता संपला आहे का? eknath shinde यांना आपत्ती व्यवस्थापन समितीतून काढण्याचे खरं कारण काय होते? त्यांच्या पुनर्नियुक्तीमुळे सरकारमधील तणाव कमी झाला की फक्त तात्पुरता तोडगा निघाला? नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखालील झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत तीन मोठे निर्णय घेतले गेले. यात पाणी पुरवठा प्रकल्पांना मंजुरी, सिंचन योजनेचा विस्तार आणि आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणात सुधारणा यांचा समावेश होता. eknath shinde यांना पुन्हा आपत्ती व्यवस्थापन समितीत घेतल्याने हा निर्णय महत्त्वाचा ठरतो. आपत्ती व्यवस्थापन समिती नैसर्गिक संकटांवर तातडीने निर्णय घेण्यासाठी महत्त्वाची मानली जाते. 2005च्या महापुरानंतर ही समिती स्थापन झाली. मुख्यमंत्री आणि महत्त्वाच्या खात्यांचे मंत्री यात असतात. मात्र eknath shinde यांना यातून वगळल्याने राजकीय चर्चा रंगली होती. eknath shinde हे महायुती सरकारमध्ये महत्त्वाची भूमिका निभावत असतानाही त्यांना बाहेर ठेवल्याने मतभेद उघड झाले. महसूल, मदत व पुनर्वसन, आरोग्य आणि अन्य खात्यांचे मंत्री समितीत होते, पण नगरविकास मंत्री असलेल्या शिंदेंना वगळले गेले. त्यामुळे सरकारमधील अंतर्गत संघर्ष समोर आला. अखेर हा निर्णय मागे घेतला गेला. शिंदे यांना वगळल्याने त्यांचा प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न असल्याची चर्चा होती. त्यामुळे सरकारने हा निर्णय बदलला. हा बदल केवळ प्रशासनापुरता नाही तर राजकीयही होता. याशिवाय मंत्रिमंडळाने दोन मोठे जलसंपदा प्रकल्प मंजूर केले. पालघर जिल्ह्यातील देहर्जी मध्यम पाटबंधारे प्रकल्पासाठी 2599.15 कोटींचा सुधारित खर्च मंजूर केला. त्यातून 69.42 दलघणी पाणी साठवले जाईल आणि वसई विरार महापालिकेस पाणी पुरवठा होईल. त्यामुळे या भागातील पाणी टंचाई काही प्रमाणात सुटण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यातील दौंड, बारामती आणि पुरंदर तालुक्यांसाठी जनाई शिरसाई उपसा सिंचन योजनेचा विस्तार करण्यात येणार आहे. कालवे बंदिस्त नलिका प्रणालीत रूपांतरित करण्यासाठी 4038.48 कोटींची मंजुरी मिळाली. यामुळे 14,080 हेक्टर शेतीला सिंचनाचा लाभ होईल. 2019 मध्ये आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या नियमात सुधारणा झाली होती. मात्र सध्याच्या सरकारने हा निर्णय राजकीय समीकरण लक्षात घेऊन बदललेला. एकनाथ शिंदेंना समितीतून वगळल्याने महायुती सरकारमध्ये तणाव वाढला. त्यामुळे मंत्रिमंडळाने हा निर्णय मागे घेतला. हा बदल सरकारमधील समतोल राखण्यासाठी करण्यात आला असे दिसते. शिंदे समर्थक नाराज झाले होते. त्यामुळे सरकारने हा तणाव वाढवण्याआधीच निर्णय बदलला. शिंदे यांच्या पुनर्नियुक्तीमुळे नगर विकास विभाग अधिक प्रभावी ठरेल. तसेच पाणी पुरवठा आणि सिंचन योजनांमधील सुधारणा दुष्काळग्रस्त भागांसाठी सकारात्मक ठरतील. आजच्या मंत्रिमंडळ निर्णयामुळे राजकीय आणि प्रशासकीय पातळीवर मोठे परिणाम होणार आहेत. शिंदे यांच्या पुनर्नियुक्तीमुळे सरकारमधील तणाव काही प्रमाणात कमी होईल. तसेच पाणी पुरवठा आणि सिंचन योजनेतील बदल ग्रामीण भागाच्या विकासासाठी उपयुक्त ठरतील. अशाच महत्त्वपूर्ण विश्लेषणासाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि पीसीओडीचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, 9595727107.